शरददादा, आम्ही तुम्हाला जनतेचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला आहे. आमचा हा रस्त्याचा प्रश्न आज 2012 सालापासून आज तागायत पेंडीत आहे. आम्ही कायद्यानुसार तहसीलदार भाऊसाहेबाकडे 4 वर्षे केस भांडून आम्ही तो कायद्याने आम्ही रस्ता मंजूर करून घेतलाय. पण समोरचे विरोधक आहेत, हा आमचा रस्ता 3 वेळा आमचं काम बंद पाडून आजही कालच्या 10-12 बाराला आमचं मशीन ऑन करून त्यांनी ते काम बंद पाडले. आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही टोकाची भूमिका घेऊन आत्मदहन करू किंवा एखाद्या झाडाला फाशी घेऊ. हे आमची, कारण आमचं काम तुम्ही नक्की कराल ही आमची तुमच्यावरती 100% खात्री आणि विश्वास आहे.
दिवसेंदिवस जमिनीचे क्षेत्र कमी होऊ लागल्याने दोन भावांमध्ये वाटपाचे भांडण होऊ लागले आहे. एवढंच नाही, दोन शिवेवरचा वाद, रस्त्याचा वाद, मोजणी करणे, हद्द कायम करणे यावरून सुद्धा वाद होतात. शेतकरी आपली जमीन किती आहे, सातबाऱ्याप्रमाणे क्षेत्र आहे का, यासाठी भूमी अधीक्षक कार्यालयाकडे पैसे भरून जमिनीची मोजणी करतात. त्यावेळी मोजणी करणारे अधिकारी शेतावर ज्यावेळी येतात त्यावेळेस क्षेत्र मोजतात, खुणा करतात, आजूबाजूच्या शेतकऱ्याकडे क्षेत्र निघतं आणि त्याच्यावरनं वाद होतात. एवढंच नाही तर एखाद्या शेतकऱ्याला आपल्या शेताकडे येण्याजाण्यासाठी रस्ता नसतो, शेतातला माल काढण्यासाठी रस्त्याची मागणी असते. तहसीलदार याबाबतच्या रस्त्याच्या कामाला मंजुरी देतात. त्यावेळी देखील अनेकदा वाद होतात. परंतु अशा वेळेला पोलीस प्रशासन, महसूल विभाग, त्याचबरोबर भूमी अधीक्षक कार्यालय या सगळ्यांनी एकत्रित मार्ग काढणं गरजेचं आहे. अनेकदा तहसीलदारांनी रस्ता मंजूर केल्यानंतर किंवा मोजणीसाठी कर्मचारी आल्यानंतर दोन शेतकऱ्यांमध्ये वादावादी होतात, एकमेकाची डोकी फोडली जातात. असाच काहीसा प्रकार वडगाव आनंदच्या हद्दीमध्ये एका शेतकऱ्याने माझ्या शेतावर जायला मला रस्ता नाही, बाजूच्या शेतकऱ्यांनी याबाबत आमचं क्षेत्र कन्फर्म झाल्याशिवाय या ठिकाणून रस्ता करू नये. जर ही हद्द कोणाची आहे किंवा ही जी शिव आहे या शिवेची नेमकी हद्द किती कुठपासून आहे याची महसूल विभागाने खातरजमा करावी आणि मग या ठिकाणून रस्ता करावा. बाजूचा शेतकरी आमचा विरोधक नाही, त्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता हवाच, परंतु हा रस्ता देताना आमचं क्षेत्र किती आहे याबाबतची कोणतीही खातरजमा न करता जर महसूल विभाग किंवा मोजणी विभाग एकतर्फी काय निर्णय देत असेल तर तो आम्हाला मान्य नाही, अशा प्रकारची त्यांची स्पष्ट भूमिका आहे. दरम्यान यातील काही शेतकरी आमदार शरददादा सोनवणे यांना देखील भेटले. शरददादा सोनवणे यांनी महसूल विभागाला फोन करून दोन्ही शेतकऱ्यांना एकत्र बसून मार्ग काढावा अशा प्रकारची विनंती देखील केली. दरम्यान आमच्या शेतामध्ये जायला रस्ता नाही, आमची मुलं सकाळी या पाऊलवाटेने जातात, बिबट्याची भीती आहे. शरददादा, आम्ही तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिले, आमचा प्रश्न सोडवा. आमचा प्रश्न सोडवला नाही तर आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्यायी नाही, अशा प्रकारचा इशारा देखील दिला आहे. या संदर्भामध्ये दोन्ही बाजूंच्या शेतकऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हा समजून घेण्याचा विघ्नहर टाइम्सने प्रयत्न केला आहे. Bureau report, Vighnahar Times, Vadgaon Anand.
माऊली इकडे इकडे
तुम्ही रेडी आहे.
या बांधापासून खाली जाऊ द्या, या बाजूला.
भांडण नको, काय नको.
कशाला उद्योग
नाही काही प्रॉब्लेम. आता नको ऐकलं, त्याचं कोणी घेतलं सारखं दोन्ही कोणी.
हा, त्याचं काय नाही, त्याचं काय नाही.
माझा विषय सुटला.
संपला विषय.
तुमचा विषय सोडला.
काय
माझा विषय सुटलेला आहे, मी पहिलं सांगितलं होतं.
तुम्हाला ते काय पाठीमागून चालूच आहे.
नाही, नाही, नाही.
तुमच्या ऐकून तुम्ही करणार तर आम्ही तुम्हाला का नको म्हणलेलो?
पण मी तेव्हा तुला काय म्हणलो?
वादच नाही.
एक मिनिट मला
हा, वडा पाण्याचा वडा राहू द्या बुवा. कसंही करा पण ते वडा राहू द्या.
तिथे ना, इकडे गेले, ते सरळ करून घ्या.
मी काय म्हणतो, तिथपर्यंत जाऊ द्या. ऐकून वर आमच्या
मला सांग, तिथं बंद केलंय का कोणी?
तुम्ही जे सांगितलं ते आम्हाला पटलं ना दोघांना.
काय बोलू त्यावेळेला वाद झालता, मंदिरामध्ये बसलो होतो आपण.
पण म्हातारे
हो, मुन्ना शेठला त्यावेळेस आपण मंदिरात बसलो होतो. वरून बंद केला का? नाही, वरून
शिवाय आता जर
खटकी ही तुम्हाला माहिती, मला माहिती.
3 वर्षापूर्वी सांगितलं तुम्हाला मोजण्या भरण करून घ्या, ते त्याची पाठपुरावा तुम्ही करायचा होता. आम्हाला काय करायचं?
हे हा उद्योग झाला.
ज्याला रस्ता पाठपुरावा करणे, पैसे भरणे.
हा उद्योग झाला
इकडे तिकडे पैसे करणे आहेत ना, एवढे खर्च करीत तेवढे ना रस्ता मोजणीला पैसे भरले असते तर पहिल्यापासून
चालू झाला असता.
एक मिनिट, इकडे तिकडे खर्च करून फायदा नाही. वडगाव मोजायला लावला असता आणि नवलेवाडी मोजायला लावली असती, रस्ता तयार झाला असता. वादच नाही कोणचा याच्यात, भांडणच नाही. पहिली गोष्ट भांडणाचा मुद्दाच नाही इथं कोणता. कायमचा दूर
हो साहेब, विचारा मोजणी झाली का? स्वतः मालक आहे.
हा घ्या, मोजणीच झाली नाही. झाली का त्यांनी तर मधोमध कापले.
वाद एवढे झाले माझे. आपल्या तिकडे काढले
मधोमध कापले.
विहीर काढली का?
हे मधोमध का पण जाऊ द्या ना तुम्हाला आम्ही कुठं नाही म्हणतो तुम्हाला.
आपल्या सोयीनुसार बघा.
शूटिंग चालतं, आपल्याला काय तिथे काय बांधून त्यांना थोडी आहेत.
हा, वरून जाऊ दे ना.
ते
केला तरच तो रस्ता व्यवस्थित राहील.
आजही सांगितलं ना आपण रस्ता
जेसीबी आला ना.
ए, अरे ते गोपी केली काय?
आम्ही नाही लावला हो, माझं प्रॉपर इथून.
हा, मग वाघापासून तुम्ही तयार असाल तर प्रश्न मिटतोय ना. आणि वाघालाच घ्या, वाघाला एकदा घेतलं मग मग सगळं पर्यंत इथवर मिटतोय. अहो, वाघाला पहिले घ्या, वाघाला हा सगळे समोर बसवा.
तुम्ही पलीकडली बस
सगळी समोर इकडची बसवून घ्या तुमचं.
नाही नाही, तुम्ही तुमचं बसून सॉल्व्ह होत असेल तर बघा, नाही तर ना आम्ही आमचं आहे ना, अहो, ना आम्ही आमचं बसून आहे ना.
जसं आपण आता दाखवलं का नाही नितीनला मान्य आहे. अ, नितीन
कशालाच नाही काय पाणी जसं जातं तसं
प्रॉब्लेम नाही.
त्या कोपऱ्यात तिकडे तुम्ही करू ना, करा ना मला. आमचं म्हणणं
ऐक आता.
तुमच्या बोरपासून तिकडे तुम्हाला काय करायचं तुम्ही करीत बसा.
चालीला काही करू नका, चाली आहे अशा राहू द्या.
नाही नाही, आणि याच्या पलीकडे
ऐक, चालेल ना, फक्त जो लई माथ आहे ना आम्ही थोडा फक्त
हा, लाला बिल्डिंग चाल फोडलं कंप्लीट.
नाही, आणखी नाही फोडायचं फक्त वरला माथ.
हे बघा, ज्या टायमाला तुम्ही वाकडं जाणार आहे, त्या टायमाला आम्ही पिना मारणार. हे ध्यानात ठेवा.
मागे पण आहे ना, रस्ता होतो. तुम्ही अर्ज केल्यामुळे सगळा गोंधळ झाला.
तुम्ही अर्ज
तो डांबरी चालला त्यावेळेस सुद्धा अर्ज झाला होता.
रस्त्याला अर्ज केल्यामुळे गोळ झाला.
प्रायव्हेट मधून तिकडे डांबरी त्यावेळेस सुद्धा म्हणजे सरकारी कामाचं
एवढा आम्ही त्या रस्त्याला झटलोय, त्या रस्त्याला यांनी अर्ज केला,
तरी पण त्याला आम्ही खडी टाकून घेतली, तो काही खडी टाकेल म्हणजे तो रस्ता होत नाही.
बरं,
तरी पण तिथं पत्र गेले.
त्याला डांबर पडू शकत नाही.
आम्ही अडवले कोणाला?
रोज सकाळी इथून 6 वाजता ते जातो वडगाव 4 किलोमीटर पाहिजे.
बिबट्याची भीती आहेच आहे.
हा, बिबट्याची भीती आहे. आता इथं समोर ऊस होता.
बर.
या वर्षी तो आता काढलाय.
तुमचंच होतं का?
नाही, आमचा नाही, आमचं तिकडं संबंधच घेत नाही ना.
अच्छा, तुम्ही इथून मागे नाही का?
हा, आम्ही इथून इकडं या या हद्दीपासून आम्ही इकडे.
मग इकडच्या गावात काय जमीन विकत घेतली होती का?
हा, आम्ही हो खरेदी. आमचे बाबा म्हणजे दुकान दुकान होतं पहिले त्यांचं. 2002 साली आम्ही
आता हे तिकडे वरती ते
तिथपर्यंत त्यांना तेव्हा ते दिसतंय ना.
हा, ते सर्वे नंबरनुसार तिथपर्यंत येतं सगळं.
ती गाडी उभी आहे तिथपर्यंत.
आपण सर्वे नंबर पुरतीच माणसं घेतली, बाकीची पुढची माणसं नव्हती घेतली केस लावायसाठी.
आणि या ना पुढे अजून दाखवतो. तिकडे त्या गाडीपर्यंत जावं लागेल.
नाही नाही, वर जायची काही गरज नाही.
नाही, इथं इथं इथपर्यंत या ना.
आपली हद्द निघते ना, तर त्या बांधालगत निघते. मी त्याचे पण पॉईंट दाखवतो तुम्हाला, तिथं जागेवर येऊ शकतो.
तुमच्या हद्दी इकडे निघते.
हा पार तिथपर्यंत निघते.
हा ओढा आहे का?
हा ओढा नाहीये,
आम्ही ह्या हद्दीतून करायला तयार आहे, आम्ही आमच्या हद्दीतून करायला तयार आहे, पण तिकडचे लोक
हा ओढा नाहीये. हे काय आहे, आता पाण्याने पाणी साठवणं आहे ते असं तलावा टाईप.
हा म्हणजे नैसर्गिक ओढा तयार झाला.
नकाशात नाही दाखवायचं ना.
नकाशात नाहीये, नकाशात नाहीये.
ओढा
नैसर्गिक ओढा झाला
नैसर्गिक
आहे तिकडून आहे बरं का, पण तो खूप
कोणाच्या तिकडून
ओढा मेन तिकडून
मोठा ओढा आहे त्या बाजूने,
आहे का?
आहे, ओढा तिकडून आहे.
बरं, मग ही फुलं कोणाची आहेत?
नकाशात तो दाखवतो स्पष्ट.
हे माझेच आहे सर.
बरं,
मला पर्याय नाही म्हणून मी फुलशेती करतोय, कारण माझं ट्रॅक्टर बिक्टर इथं येत नाही.
एक गज कशाला लावलेत?
ते याला आहे, ही तार बांधली ना ती ड्रीप, अहो ती ड्रीप ओढून नाही जाऊ म्हणून आहे ना.
अच्छा, तार कशासाठी बांधली? अच्छा, ड्रीपसाठी होय.
मग हा असं त्या आयडिया करायची काय, जुगाड जुगाड जुगाडू शेती.
बांधून ठेवले.
हे बघा आता इथं तिथं पॉईंट आहेत, तुम्ही एवढा झूम दिसणार नाही इथून. तेव्हा का ते पॉईंट 1 2 3 त्या का ते आम्ही टाकलेले सफेद.
सफेद.
हा तर ते तिथपर्यंत म्हणजे ते सेंटर पॉईंट तो, तिथून पुढं 5, तिथून पुढे इकडे 5.
आता आम्ही ह्या बाजूने इकडून रस्ता करायला तयार आहे बरं का, पण तरी सुद्धा त्यांची मनाई म्हणजे
मनाई आहे आता.
पण त्यांचं म्हणणं इकडं त्यांची जागा आहे का?
तिकडच्या लोकांची.
हो हा इथपर्यंत, आमच्या इथपर्यंत.
मग त्यांची जर इकडं असेल तर मग त्यांच्या आधी त्यांनी रस्ता करून काय द्यायचा?
हा हा
त्यांच्या मालकीची असेल तर?
पण मग त्यांच्या मालकी, पण आमच्याकडं आम्ही मोजणी केली,
आपण त्यांच्या मालकीची मोजणी करून घेतली ना साहेब.
त्यांच्या मालकीची आपण केलेली आहे.
हा, म्हणजे त्यांचं क्षेत्र तिकडे निघते.
निघतंय, हा तिकडे निघतंय.
त्यांचं कुठपासून तिकडे निघते?
हां, त्यांचं क्षेत्र तिथून तिकडे निघतंय,
त्या आता ते सेंटर पॉईंट तो दिलाय आम्हाला,
अच्छा, तिथपासून तिकडे त्यांचं आहे,
तो सेंटर पॉईंट तो दिला.
त्यांचं निघतंय असं सगळं मापात भरते.
म्हणजे त्यांचं क्षेत्र मापात भरतंय.
मग ते आता कागदोपत्री हा असं.
अच्छा अच्छा अच्छा. मग तहसीलदार काय म्हणाले?
मग आमच्या बाजूने निकाल दिलाय ना आमच्या बाजूने त्यांनी,
तसं निकाल दिला ना, आदेश दिलाय ते तसं म्हणजे केसीला हजर पण नव्हते, मोजणीला हजर नव्हते, त्यांना नोटिसा पाठवल्या, त्याचे पुरावे आहे आपल्याकडे, दाखवतो तुम्हाला आता गाडीत येते माझ्या.
आदेशही दिला.
मग त्यांचं काय म्हणणं आहे मग ते?
करायचंच नाही तुम्ही, तुमचे वावरातून न्या, आता वावरातून न्या.
नाही बरोबर आहे, पण सर्वे नंबरचा बांध असेल किंवा बाजूच्या आमच्या जर बाजूला जागा असेल तिथनं आपण रस्ता करणार ना.
पण आता विषय कसा आला माहिती आहे का, आम्ही म्हटलं आमच्या वावरात म्हणजे आता वावर आहे मी इथून घेतो ना, तर आता मी काय वावरात तर पिकामध्ये घालू शकत नाही, कोणाचे ज्वारी असू शाळू असू काही असू. तर आम्ही समजा या पोटाने घ्यायचं ठरवलं आम्ही, ते या पोटाने म्हणतात नाही आमचे, आमच्या म्हणजे आमचंच म्हणतात ते तुमच्या वावरात.
आपण ते जर मोजलंय, त्यांचं जर इकडं नाहीच आहे तर त्यांनी अडवायचं काय कारण आहे?
आता ते त्यांचं त्यांना माहिती आहे, आता ते त्यांचा विषय ना, हा आपण कसं बोलू शकतो त्यांच्याबद्दल.
ठीक आहे, आपण त्यांचं काय म्हणणं ते पण पाहू आपण, जे असेल ते असेल. ठीक आहे ठीक. मग आता ही विहीर
ही अनलिगली आहे
नाही नाही, कोणाच्या हद्दीमध्ये?
ती आता सेंटर पॉईंट आहे, निम्मी अर्धी माझ्या हद्दीत येते, अर्धी त्यांच्या हद्दीत जाते.
अच्छा ठीक आहे. ती कोण आता खूप मालकी हक्क कोण सांगतोय?
तो सुरेश ज्ञानेश्वर शिंदे आणि बाळू ज्ञानेश्वर शिंदे, ते आता इथं नसतील किंवा असतील पण आता नाही.
अच्छा, ते कुठे असतात? ठीक आहे, मी त्यांना भेटणार आहे.
हा
आणि काय होतं त्यांचं म्हणणं काय, इकडून मोजणी करा, इकडची मोजणी करा आणि मग ते पार डोंगराच्या टोकापर्यंत रस्ता जाऊ द्या. आता आम्ही जेवढ्यांनी मागणी केली, आम्हाला जेवढ्यांनी गरज आहे तिथपर्यंत तर आम्ही करणारच.
तर समजा त्यांचा जो ऑप्शन आहे
हां,
हा.
तसा हरकत काय?
आता हरकत विषय असा आहे का आमची तर परिस्थिती नाही आहे एवढं दोन्ही गावांचे.
नाही नाही, बाजूचे जे शेतकरी आहेत ना त्यांनी पण अर्ज करायचा ना सगळ्यांनी मिळून.
हां हां, ह्या सगळं आम्ही केले ना सगळे मिळून.
आणि डोंगरापर्यंत दोन्ही बाजूनी इकडे आहे, दोघांनी अर्ज करायचे.
हा हा हा, मग आम्ही
नाही नाही, आता काय झालं साहेब, हा जो रोड जातो ना तिकडं, तर तो असं तिकडे त्या टाकीपाशी गेला का परत तिथून
अच्छा,
पुरा फ्रंटला इथपर्यंत येतोय ना, त्या वरच्या
इकडून येतो तिकडे.
हां,
शेतकऱ्यांचं भागतंय. गट नंबर आहे ना तो आपल्याकडं, गट नंबर आहे ना तो.
तिकडच्या शेतकऱ्यांचं भागतंय ना.
पण ते शेतकरी ऐकत नसतील तर त्यात तुमचा काय दोष ना मग?
हा, मग
हा, ते शेतकऱ्यांना काय गरज नाही, ते शेतकरी तिकडे कोणाला तरी करायला दिलेले, तिकडचे शेतकरी करतात.
ते फॉरेस्टमधून येतात, पण आम्ही
आणि मग प्रत्येक वेळेस लाभ नाही का आम्हाला, पण तिकडून इकडं लांब आणि इकडे यायचं म्हणलं ते शक्य नाही.
पण मधले शेतकरी येऊ देत नाहीत ना. मग आता तो पण विषय आहे ना.
आता
बरोबर.
बरं आम्ही ठीक आहे बाबा, चला आपण कसंही करू.
हे तुम्ही पहिले का, हे आता हे माझं क्षेत्र सोडलं का इथं यांनी पण असंच हेच आहे ना परिस्थिती.
बघा ना, समोर जायला मला छान, तिकडून पण यायला नाही, तिकडून पण नाही, मग मी यायचं कसं?
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार, सुरेश बापू आवटी.
काय तुमची व्यथा,
आमची व्यथा गाव, आमचा जो आज रस्ता आहे नवलेवाडी पिंपरी पेंढार,
कुठलं गाव, बरं काय अडचण आहे,
इथं अडचण म्हणजे वढ्यानी जो रस्ता आहे आमचा जुना पूर्वीचा जो रस्ता होता, आम्ही सर्वे नंबर माझा 83 आहे.
सर्वे नंबर काय? बरं, रस्ता नाही मग तहसीलदार साहेबांकडे मागणी का नाही केली?
मागणी करून झाली सगळं आमच्या पद्धतीनं, आम्ही सगळं पाठपुरावा केलाय. आम्ही पाठपुरावा करून सुद्धा तहसीलदार भाऊसाहेबांनी आम्हाला दोन्ही बाजूला शिवेवरून स्वतः स्थळ पाहणी करून सुद्धा येऊन त्यांनी आम्हाला दोन्ही बाजूला 5-5 फूट रस्ता मंजूर केलेला आहे. त्याची आमच्याकडे परत सुद्धा आहे.
तहसीलदार साहेबांची ऑर्डर किती दिवसापूर्वी झाली?
तारीख सांगते,
किती दिवसापूर्वी? महिना दोन?
24/6.
अच्छा, आता जून महिन्यात.
हो
बरं, मग सर्कल ते इथं आलते का?
हो, सर्कल ते कालच्या तारखेला येऊन
मला एक सांगा, ज्यावेळेस आपली मोजणी होते, हद्द दाखवायची असते, त्यावेळेस पोलीस संरक्षण घ्यावं लागतं.
लागतं.
मग पोलीस संरक्षण घेतलं होतं का?
घेतलं होतं ना, ओतूर आणि आळेफाटा दोन्ही ठिकाणी पैसे भरलेले आहेत.
कुठल्या पोलीस स्टेशनचं? किती किती पैसे भरले होते?
5.5 आणि 9 आले होते.
इथं पोलीस आलते का? मग पोलीस आल्यावर काय झालं?
काय त्यांनी नुसती बघ्याची भूमिका घेतली.
नाही, सर्कल काय म्हटले मग?
सरकार काय तो कारण समोरचे जे विरोधी पार्टीवाली आहेत त्यांनी जास्त कालवा केल्यामुळं ते सगळे गप्प बसले, कोणीच कोणाला काही उत्तर देईन.
त्यांचं म्हणणं पण खरं असेल ना, तर त्यांची हद्द असेल तर त्यांच्या हद्दीतून ते रस्ता कसा देतील?
त्यांच्या हद्दीतून आम्ही एक इंच सुद्धा मागत नाही, आम्ही आमच्या हद्दीतून आमचं मागतोय.
जे तहसीलदार साहेबांनी जी ऑर्डर केली त्याच्याप्रमाणे रस्ता पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे.
सर्कल ते इथं कधी आले होते?
सर्कल 2-3 वेळा येऊन गेलेत.
पहिल्यांदा पोलीस आणि ते इथं हद्द दाखवायला कधी?
10 तारीख, 10-12.
10 तारखेला. त्यावेळेस काय झालं?
त्यावेळेला ज्या वेळेला आम्हाला त्यांनी हद्द दाखवली, आम्ही मशीन लावलं. मशीन लावल्याच्या नंतर त्या लोकांनी अनेक बाकीचे त्यांच्या वडगाव आनंदचे ज्यांचा काही इथं संबंध नाही ते सुद्धा दादागिरी करायला आले. सगळा त्यांनी कालवा केला, त्या मसनीवाल्यालाही दम दिला, त्यालाही हुसकावून लावलं आणि यांनी कालवा करून आमचं काम बंद पडलं.
म्हणजे हद्द फिक्स झाली, तर रस्ता करू दिला नाही.
हद्द फिक्स झाली, रस्ता करू दिला नाही.
तुमचा मुद्दा लक्षात आला. बाबा नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार. ज्ञानेश्वर रखमा वाळुंज.
तुमची काय व्यथा आहे?
आमची हीच व्यथा आहे का आमचा रस्ता व्हावा आणि रस्त्याला हे अडवणूक करतात.
तुमचं सर्वे नंबर काय?
आमचा किती सर्वे नंबर आहे? 79.
मग इथे शेतामध्ये सध्या काय केलं?
सध्या हे थोडं फुलं आहेत, गुलछडीची फुलं आहेत. मोठा माल करायला आम्हाला काय अडचण आहे, बाहेर निघता येत नाही.
तुम्हाला शेती किती,
शेती ही 2.75 एकर आहे.
मुलं किती, सध्या ते काय करतात?
2 मुलं आहेत. सध्या ते शेती, एक शेती पाहतो, एकाच गॅरेज आहे.
आता हे दादांनी सांगितलं की बा आम्ही अर्ज केला, पोलीस स्टेशनला पैसे भरले, ऑर्डर आमच्या बाजूने झाली, समोरच्या लोकांनी हरकत घेतली, रस्ता काय झाला नाही. तर तुमची मागणी काय?
आमची हीच मागणी रस्ता होण्याची.
आणि जर रस्ता नाही झाला तर?
मग आम्ही आता काय करणार? शेवटी आम्हाला काय पर्यायच नाही. काही पर्याय त्यांनी सांगावा, शासनाने आम्हाला सगळं करून द्यावा.
आमचं वय थकलेलं आहे, आता आम्ही वयस्कर झालेलो आहे. आमच्या मुलांनी काय करायचं? आमच्या मुलांनी कसं यायचं जायचं? लहान लहान मुलांना रस्ता नाही निघायला, शाळेत जायला लांब पडत, शाळे रस्ता नाहीये. आम्ही काय करायचं ना? आम्हाला जर हे न्याय देत नसन, रस्ता जर देत नसन तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे. आम्ही आत्महत्या करू. आम्हाला यांनी मोकळ्या मनाने रस्त्याला न्याय द्यावा एवढीच इच्छा आहे. मी कोर्टात आज जवळजवळ 10 वर्ष झाले केस भांडते. आज 2-2.5 लाख रुपये मी कोर्टात घालवले, तरी पण माझा उपयोग झालेला नाहीये. आणि आता मी प्रश्न असा आहे की मला ऐकायला येत नाही म्हणून माझ्या मुलांना मी अपलोड करून दिलेली आहे. यांनी मी सहकुशीने मी हात जोडून विनंती करून सांगते का मला यांनी न्याय द्यावा आणि रस्ता द्यावा.
भाऊ नमस्कार, काय अडचण आहे?
नमस्कार, मी अंकुश ज्ञानेश्वर वाळुंज, राहणार नवलेवाडी, गट नंबर 79. आम्ही 2018 साली तहसीलदार जुन्नर यांच्याकडे अर्ज केलेला रस्ता मागणीसाठी, तर त्याचा निकाल 25/6 निकाल लागला. इलेक्शन पिरियड असल्यामुळं
25/6/2024.
24
बरं, निकाल लागला, पुढे काय झालं?
निकाल लागल्यानंतर इलेक्शन असल्यामुळं ही निकालाची ऑर्डर, हा निकाल, हा त्याच्यानंतर हे पैसे भरल्याच्या पावत्या
निकालची ऑर्डर कुठे? बरं, नंतर पोलीस स्टेशनला पैसे भरले, पैसे भरल्याची पावती कुठे? कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला पैसे भरले होते?
आळेफाटा आणि जुन्नर, ओतूर 9,500.
ओतूरला किती पैसे भरले होते
ओतूरला 5.5, आळेफाटाला
आणि आळेफाट्याला किती भरले होते?
हा ठीक आहे,
9.5.
9,706 रुपये.
पोलीस इथं आले होते, सर्कल इथं आले होते, काय झालं पुढे?
हो, पोलीस आले होते, सर्कल भाऊसाहेब पण आलेले. त्यांनी फक्त बाग्याची भूमिका घेतली. तलाठी भाऊसाहेब कोण होते, त्या दोन्ही हद्द मोजणी झाली, हद्द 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 निश्चित झाली.
म्हणजे मोजणी झाली, हद्द फिक्स केली,
हद्द निश्चित झाल्यानंतर मशीन
म्हणजे हद्द तुमची फिक्स केली, रस्त्याला अडचण घेतली का?
हो.
रस्त्याला अडचण आली?
हा, रस्ता करायचा नाही बोलतात.
रस्ता कोणाच्या हद्दीत करत होते तुम्ही?
आमच्या स्वतःच्या हद्दीमध्ये.
तुमच्या हद्दीमध्ये.
हो.
समोरच्यांचं काय म्हणणं होतं? आमची हद्द आहे.
ते म्हणतात हा आमची हद्द आहे.
मग शेवटी निर्णय काय झाला?
निर्णय काहीच निघाला नाही. सगळ्यांनी जे सरकारी अधिकारी होते बघायची भूमिका घेतली आणि आम्हाला सामंजस्यपणाने मिटवा असं सांगितलं आणि निघून गेले.
तुमची आता मागणी काय?
आमची मागणी फक्त एवढीच आहे की आमचा रस्ता व्हावा, कारण आम्ही पैसे सरकारला जमा करून जे काय असेल ते आम्ही सगळे रितसर कागदपत्र आहे, एवढं मोठं हे दप्तर आहे आमचं सगळं, आम्ही सगळं रितसर केलेलं आहे. आमची कुठलीही बाजू आम्ही अशी ठेवलेली नाही की ती खोटी आहे करून. आणि ज्यांनी अतिक्रमण वगैरे झालेले त्यांचं
सगळं नियमात असतानाही जर महसूल विभागाकडनं न्याय मिळाला नाही तर तुमच्या कुटुंबाची भूमिका काय?
आमच्या कुटुंबाची भूमिका एकच राहील, आत्महत्याशिवाय आम्हाला पर्याय नाहीये. कारण माझे लहान मुलं आहेत आणि इथून आता सध्या बिबट्याचा पण खूप वावर वाढलेला आहे. आजूबाजूला ओढ्याचे तुम्ही ओढे भरपूर खोल आहेत, 20-30 फुटाचे खोल ओढे आहेत किंवा हे आहेत. उद्या जर लहान मुलांना काही झालं तर याची जबाबदारी कोण घेईल? शासन घेईल की जनता घेईल की शरददादा सोनवणे आमदार घेतील स्वतः? एक दिवस येऊन पाहावं त्यांनी तर परिस्थिती काही आहे.
नाही, आपण शरददादांना गरीब लोकांची जाणीव आहे, आपल्याला खात्री आहे ते प्रश्न सोडवतील. शेवटी आपल्याला न्याय नियमात घ्यायचा आहे, आपल्याला कोणावर अन्याय करायचा नाही, कोणाच्या हद्दीमधून रस्ता पण करायचा नाही. शेवटी तुमच्या शेतामध्ये यायला जायला रस्ता मिळाला पाहिजे, अशी तुमची मागणी आहे.
हो. हो, आमची दुसरी कुठली मागणी नाही.
एवढीच मागणी आहे. नवलेवाडीच्या हद्दीत राहतो, इकडून वडगाव आलो, जो वढेनी जे शिव आहे, आम्ही आमच्या हातातून रस्ता करतोय, ते सगळं काही मोजणी आम्ही
दादा थोडक्यात यांची मोजणी झाली. दादा एक मिनिट, दादा मोजणी झाली, हद्द फिक्स केली, तहसीलदार आणि पोलिसांकडनं मदत मिळत नाही, यांनी पैसे पण भरलेत, टोलवा टोलवी होते. उद्या सकाळी 8 वाजता.
सुरेश बापू.
भाऊ नमस्कार. 4 दिवसापूर्वी इथं महसूल विभाग, मोजणी विभाग रस्ता करायला आलेले होते.
नमस्कार वाणी साहेब. बरोबर.
त्यावेळेस तुम्ही सगळ्या मंडळींनी हरकत घेतली, मशिनरी मागे गेली, सर्कलही मागे गेले, तर तुमची नेमकी हरकत काय आहे आणि बाजूच्या शेतकऱ्याला रस्ता करून का देत नाही?
हो. आमची रस्त्यासाठी वाणी साहेब मुळातच हरकत नाही बरं का. आमची हरकत फक्त एवढीच आहे की क्षेत्र शिवेलगत जे क्षेत्रधारक आहेत शेतकरी, ही पिंपरी पेंढार, नवलेवाडी आणि वडगाव आनंद पादिरवाडी हे दोन गावांची शिव आहे.
कुठली शिव आहे ही? हे रेकॉर्डवर आहे शिव?
हो, रेकॉर्डवरती आहे शिव.
तर तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
ह्या शिवेलगतच्या दोन्ही गावच्या <coughs> शेतकऱ्यांचे शेतजमिनी ज्या आहेत त्या नीटनेटक्या रीतसर मोजण्यात याव्या आणि मोजल्यानंतर शिवेवरनं हा 5-5 फुटाचा रस्ता जाऊन देण्यात यावा.
म्हणजे थोडक्यात तुमचं जे क्षेत्र आहे ते कन्फर्म करावं.
हो.
जेवढं सातबाराला आहे तेवढं तेवढं जर तुमचं भरलं तर तुमचे 5 फूट घ्यावे आणि त्यांचे 5 फूट घ्यावे.
हो, बरोबर. 5 फूट घ्यावे अगदी.
आणि शिवेचं असेल तर ते जे काय असेल ते असेल, रस्त्याला विरोध नाही.
असं नाही, रस्त्याला नाही आमचा विरोध.
तुमचं क्षेत्र त्यांनी पहिलं मोजून द्यावं, मोजणीचे पैसे भरा.
वाणी साहेब, रस्त्याला कसा काय विरोध असेल आमचा? आम्ही शेतकरी, तेही शेतकरी, त्यांनाही रस्ता हवाच ना.
अच्छा अच्छा. आता तुमची मोजणी करायची असेल त्याचे पैसे भरावे लागतात किंवा पंचायतीने सामूहिक मोजणी मागायला पाहिजे त्या याची शिवेची.
हो, दोन्ही गावच्या ग्रामपंचायतींनी ना या गोष्टीची सामूहिक मोजणी मागावी. ज्याची जी काही फी असेल ती आम्ही सर्वजण एकत्र येऊन जे काही 2 रुपये लागणार असेल त्या गोष्टीसाठी आम्ही त्याचे कॉन्ट्रीब्युशन करूयात.
तुमचं नाव काय?
मी सागर रघुनाथ वाघ.
रस्त्याच्या कडेला एक विहीर खोदलेली आहे, ती मोकळी जागा आहे.
हो,
चर्चा अशी होती, माहीत नाही खरं खोटं, तर ती जागाच बळकवली म्हणले अशी चर्चा होती.
बरोबर. अच्छा, चर्चा होते त्याहून वेगळं मी सांगतो वाणी साहेब, माझी क्षेत्र मोजलेलं आहे मी 2021 साली. अगोदर 3 मोजण्या आणल्या होत्या, त्या इथल्या शेतकऱ्यांनी, स्थानिक शेतकऱ्यांनी काही मला मोजून दिल्या नाही. पण चौथी मोजणी जी आहे माझी भूमी अभिलेखद्वारे ती नीटनेटके रीतसर पार पडलेली. त्याहून उपरांत तुम्हाला सांगतो, जे लगतधारक जे आहेत त्यांचं उलटं अतिक्रमण आहे. माझं म्हणजे आम्हा सामायिक क्षेत्र आहे जे आमच्या भावांमध्ये, आमच्या आईमध्ये, ते सामायिक क्षेत्र आहे 2.92 आर. ते भरतानाच भरते जवळ आसपास 2 आरच्या आतमध्ये. तर त्यामुळं उलटं अशी हरकत आहे माझी की माझं उलटं अतिक्रमण झालेलं आहे, तेही शासनाने यात मोजणीद्वारे काढून द्यावं मला.
थोडक्यात ज्यांचं कोणाचं हरकत असेल त्यांनी प्रूव्ह करावं,
हो, अगदी
रस्त्याला विरोध नाही.
रस्त्याला अगदी आमचा विरोध.
नमस्कार, आता तुम्ही या गावचे सरपंच म्हणून राहिलेले आहेत, एक जबाबदार पर्सन आहे.
नमस्कार साहेब.
हा जो रस्त्याचा वाद आहे, बाजूच्या शेतकऱ्याला शेतीमाल काढायला रस्ता नाही, घरी जायला रस्ता नाही अशी त्यांची तक्रार आहे. नेमकं अडलं कुठे आणि तुमची भूमिका काय?
साहेब नमस्कार, मी माजी उपसरपंच सुरेश शिंदे. आज कित्येक वेळा आपण लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करत आलोय. आज त्यांनाही पण आपला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. त्या दिवशी जी ऑर्डर झाली, सर्कल भाऊसाहेब होते, दोन्ही गावचे तलाठी भाऊसाहेब होते. आज पर्सनली एखाद्या व्यक्तीने फक्त मोजणी भरली आणि त्याच्यावरती फक्त शिवहद्द फिक्स करणं हे काही कायद्याच्या चौकटीत बसत नाही. त्या दिवशी आम्ही भाऊसाहेबांना डायरेक्ट बोललो का बुवा दोन्ही ग्रामपंचायतींनी मोजणी करावी आणि शिवहद्द फायनल करावी आणि त्याच्यावरून 5 फूट तिकडून रस्ता, 5 फूट इकडून. प्रत्येकाला ही काळाची गरज आहे, प्रत्येकाला शेतकरी.
बाजूच्या शेतकऱ्यांनी त्यांची जमीन मोजली का मधली शिव मोजली?
नाही नाही, त्यांनी फक्त त्यांची वैयक्तिक जमीन मोजलेली आहे.
जमीन मोजली तर त्यांनी त्यांची हद्द फिक्स केली असं आपण घडीभर गृहीत धरू.
हो हो,
इकडची तुमची हद्द मोजली पाहिजे. जर मध्ये शिव निघत असेल, ती कागदावर असेल तर तुम्ही 5 फूट द्यायची, त्यांनी 5 फूट द्यायची, प्रश्न सुटू शकतो ना.
बरोबर आहे. त्याला कधी पण ॲग्री आहे साहेब. वाणी साहेब, आतापर्यंत तुम्ही एवढ्या बातम्या लावल्या जुन्नर तालुक्यामध्ये, प्रत्येक 75% माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येकाला त्याच्यातून तोडगा निघलेला आहे. तसंच आजही पण इथं त्यांनी शिवहद्द दोन्ही गावच्या ग्रामपंचायतींनी शिवहद्द मोजावी, बाउंड्री फायनल करावी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
भले आज समजा तिथं कोणी असेल किंवा राजकीय काय असेल तो पार्ट वेगळा, परंतु प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या घरापर्यंत किंवा त्याचा बांधावरचा माल त्याच्या गाडीमध्ये गेला पाहिजे, ह्या गोष्टीशी आम्ही सहमत आहे.
कोण XYZ असेल.
आज जवळजवळ 15 वर्ष आम्ही तेच काम करतोय. ज्याला रस्ता नसेल त्याच्यासाठी आम्ही काम केलेलं आहे.
साहेब, आता इथं ओढ्यामध्ये एक विहीर आहे, तुम्ही खोदलेली आहे.
हो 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 हो
मोजणी करताना त्यांचे खून तुमच्या विहिरीच्या बाजूला आलेले. समजा उद्या असं प्रूव्ह झालं का ती विहीर त्यांच्याच हद्दीत आहे, तर तुमची भूमिका काय?
हां हां साहेब, जर ती विहीर त्यांच्या हद्दीमध्ये निघली तर तुम्हाला पटायचं नाही. पिंपरी पेंढार, नवलेवाडी किंवा वडगाव आनंद या दोन्हीला पण पाणी पिण्यासाठी ती विहीर मी अशी सोडून देतो मोफत.
मोफत. एवढी समंजसपणाची भूमिका असताना हे असं तू तुम्ही मी का होतो?
साहेब, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. पहिली गोष्ट ते पण आमचेच बांधभाऊ आहेत, त्यांनी आतापर्यंत कधीच येऊन चर्चा वगैरे केलेली नाही. आता तो मॅसेज आमदार दादांपर्यंत पण गेलेला आहे, शरद दादांपर्यंत
शरददादांबरोबर शरददादा, महसूल विभाग किंवा तुम्ही दोन्ही गावचे लोक जर एकत्र बसले तर मार्ग निघून जाईल.
ते चाललंय. आता त्याची चर्चा करण्याची त्यांचा पण फोन आला होता की बुवा चर्चा करून आपण याच्यावरती तोडगा काढू. आणि त्यासाठी वडगाव आनंदचे पादरवाडी महसूल गावाच्या वतीने मी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो का बसून याच्यावरती तोडगा निघल, परंतु हद्द फिक्स करा. एकाच बघायचं आणि दुसऱ्यावरती अन्याय करायचा हा पार्ट नाही. म्हणून मी त्या दिवशी सर्कल भाऊसाहेबांना सुद्धा सांगितलं, त्यांनी पण त्यांच्या नवलेवाडीच्या पिंपरी पेंढार ग्रामपंचायतीला पैसे वर्ग करावे. त्यांनी त्यांचे ग्रामपंचायतीने संयुक्त वडगाव आनंद आणि पिंपरी पेंढार ह्या दोन्हींनी पैसे भरून भूमी अभिलेखला शिव फायनल करावी आणि त्याच्यातून तिकडून 5 फूट इकडून 5 फूट.
आता त्यांची जी मोजणी झाली, त्यांनी ओढ्यामध्ये तुमच्या विहिरीच्या जवळ हद्द फिक्स केलेली आहे.
साहेब, फक्त एका शेतकऱ्याने आज समजा मी काय आहे माझ्याशी तो पार्ट नाही, परंतु मी जर माझं क्षेत्र मोजलं, बाकीच्यांचं जर मोजलं नाही, जर माझं फक्त तिकडं भरत नाही म्हणून मी इकडं लोटलं, हे योग्य नाही.
तुमचे मोजणीचे पैसे तुम्ही भरले पाहिजेत ना,
हो, स्वतः भरणार आहेत ना आम्ही.
तुम्ही तुमची मोजणी करून घेणार.
हो, स्वतः ग्रामपंचायत स्वतः पेमेंट भरणार आहे.
हो, अगदी साहेब. म्हणजे एका व्यक्तीची जी मोजणी, आता त्यांनी जी मोजणी केलेली, त्यांची एकट्याची मोजणी झालेली आहे.
एकाच्या मोजणीवरून त्यांनी विषय घेतलेला आहे.
उद्या त्या मोजणीनुसार रस्ता काढला आणि उद्या जर का आमचं 2 एकर जर का कमी भरलं तर याची जबाबदारी कोण घेणार?
म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी खातरजमा व्यवस्थित करावी, दोन्ही बाजूच्या हद्दी फिक्स कराव्या आणि रस्ता काढावा.
येस येस, बरोबर आहे.
तुम्ही 5 फूट द्यायला तयार आहे, तुमच्याकडनं कुठली हरकत नाही.
हो हो, कधी पण नाही.
हरकत नाही आमची. हरकत.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.